ते सोडा, मला आठवतं त्याप्रमाणे जेव्हा हे बंडखोरी वगैरे झाले, उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला होता, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या शिवसैनिकाच्या झुंडी या मातोश्रीवर येत होत्या. अशीच कुठची तरी कल्याणच्या एक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक जमाव मातोश्रीवर आलेला होता. पण कलानगरच्या गेट पासून मातोश्रीवर पोहोचेपर्यंत त्यापैकी एका शिवसैनिकाला हार्ट अटॅक आला. त्याला घाईघाईने उचलून जमाव सोबतच्या लोकांनी, मित्रांनी त्याला इस्पितळात नेला, पण त्याचा मृत्यू झाला. तो मृत्यू झाल्यानंतर 24 तासाच्या आत त्या शिवसैनिकाला एकनाथ शिंदे यांनी मदत पाठवली. म्हणजे तो शिवसैनिक जो मरण पावला शिवसैनिक, तो एकनाथ शिंदे यांना शिव्या शाप देत मातोश्रीवर आला होता. पण तो सामान्य शिवसैनिक आहे, त्याच्याविषयीची आस्था सुद्धा एकनाथ शिंदेनी दाखवली. बातम्या बघून कोणतरी, मला तर नाव आठवत नाही, पण कोणतरी एक आमदारच मला वाटते तिथपर्यंत त्या शिवसैनिकाच्या घरी जाऊन पोहोचला, मदतीचा चेक घेऊन गेला. मला सांगा, त्याचे घरचे, त्याच्या जवळचे सगळे सोयरे किंवा त्याचे जवळचे मित्र शिवसैनिक काय म्हणतील? अरे आपण ज्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो होतो तिथे आपल्या मित्राचा मृत्यू झालाय आणि त्याच्या घरी उद्धव ठाकरे गेले नाही, पण एकनाथ शिंदे या शिवसेनेच्याच मुख्यमंत्र्याने त्याच्यासाठी मदत पाठवली, आर्थिक मदत पाठवली, आस्थेने कोण असतील ते चार नेते पाठवले. कोण गेला शिवसेनेचा?